गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कर्नाटकात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. Maharashtra त देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाडा आणि आसपासच्या परिसरात सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे वातावरणात हवा पालट होत आहे. मराठवाड्याला या सायक्लोनिक सर्क्युलेशनचा धोका अधिक आहे. बंगालच्या खाडीत देखील कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या कालावधीमध्ये काही ठिकाणी 40 तर काही ठिकाणी 60 किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहणार आहेत. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीचा इशाराही देण्यात आलाय. हवामान तज्ज्ञ उमाशंकर दास यांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात हवा पालट पुढचे 5 दिवस पाहायला मिळणार आहे. तसेच काही भागात गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलाय. पुढच्या 48 तासात मराठवाड्यात 38 ते 45 डिग्री तापमान राहील. विदर्भात मागच्या 24 तासात सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. मराठवाडा आणि विदर्भासाठी पुढचे 48 तास महत्त्वाचे आहेत. Maharashtra त 2 ते 4 डिग्री तापमानात घट होण्याची शक्यता आहे, तर दिवसा तापमान वाढण्याची शक्यता आहे. कमाल तापमानात पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra त कोणताही बदल होणार नाही, मात्र किमान तापमानात घट होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाचे तज्ज्ञ उमाशंकर दास यांनी वर्तवलाय. हवामान तज्ज्ञ उमाशंकर दास यांनी दिलेल्या माहितीनुसार ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे या जिल्ह्यात येलो अलर्ट, तर नाशिक, जळगाव, नाशिक घाटमाथा, पुणे, कोल्हापूर घाटमाथा, सातारा, सांगली इथे काही भागात ऑरेंज तर काही भागात येलो अलर्ट देण्यात आलाय. आज आणि उद्या संपूर्ण Maharashtra त कमी अधिक प्रमाणात पाऊस राहणार आहे. त्यामुळं शेतकरी आणि नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं अवकाळी पावसाचं संकट पुढचे 48 तास Maharashtra वर राहणार आहे. त्यानंतर पुढचे 2 दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.